काल सायंकाळी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाचा बीड विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा घेण्याचा निर्णय घेतला आणि आता इथून पुढे काय या राजकीय घडामोडी होतील त्याप्रमाणे आपल्या सर्वांना आमचा येणाऱ्या काळात राजकीय सामाजिक प्रवास कुठल्या दिशेने असेल तर लवकरच कळवण्यात येईल गेले अनेक दिवसं आपण पाहिलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपण काम केलं आणि काम करत असताना येणारे अडथळे हे थांबवण्याचा आणि कुठंतरी पक्षश्रेष्ठीपर्यंत या गोष्टी नेण्याचा मी सातत्याने प्रयत्न केला पण त्याची काही दखल घेण्यात आलेली नाही त्यामुळं काल मी हा राजीनामा पक्षाकडे सुपूर्द केलेला आहे या निवडणुकीच्या तोंडावर असा तुम्हाला निर्णय घ्यावा लागला काय नेमकं याबाचं कारण होतं खरी चर्चा आहे हा निर्णय घ्यावा लागला मी पक्षात प्रवेश केला त्यावेळेस हेतू एवढाच होता की सर्व सामान्य नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते पक्षाच्या मात माध्यमातून सोडवले जावे <coughs> आणि त्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न बीड असेल किंवा मुंबई मंत्रालय असेल हे आम्ही रात्रीचा दिवस करून अनेक कामं करण्यासाठी पाठपुरावा केला पण आपण पाहता थोडक्यात विधानसभेला गत विधानसभेला या ठिकाणी बीडला पराभव झाला आणि पराभव झाल्यापासून पक्षांतर्गत जे विरोधक आहेत ते एक प्रकारची खेळी करू लागले आणि पक्षात आपल्याला काही स्थान ठेवायचं नाही अशा हेतूने पक्षातलेच लोक काम करायला लागले आणि ही गोष्ट वारंवार मी पक्षश्रेष्ठींच्या पर्यंत पोहोचवली पण त्याची कुठं दखल घेण्यात आली नाही आणि असं वाटू लागलं की हे सगळं कट कारस्थान चालू आहे त्यामुळं काल हा निर्णय घेण्यात आला भाई आपण पाहतोय की वेळ खूप कमी आहे अजूनही निर्णय काहीच झालेला नाही पुढचा कार्यकर्ते संभ्रमात आहेत आता उद्या तीन वाजेपर्यंत शेवटचे वेळ आहे मला माहिती वेळ झालेला आहे आणि उद्याची वेळ पण वेळेत निर्णय घेणं याला महत्त्व असतं याची सुद्धा कल्पना असल्यामुळे आमचा निर्णय जो काही आहे तो आम्ही लवकरात लवकर जाहीर करू भैया या गटबाजी पाठीमागं कोण आहे आणि को काय नेमकं कारण घडलं की तुम्हाला थेट निर्णय घ्यावा कारण आपण जर पाहिलं तर लोकसभेत जवळपास चौऱ्याहत्तर हजारानं महायुतीचा उमेदवार मागे होता ती सगळी लीड तोडून तुम्ही केवळ पाच हजारांनी तुमचा पराभव झाला त्यानंतरही तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस तोडण्याची आली काय कारण आपण जर विधानसभेच्या निकालाबद्दल बोलले तर विधानसभेची तयारी गेले दोन वर्ष आम्ही करत होतो आणि पक्षाचं कार्यक्रम घेणं सामाजिक कार्यक्रम घेणं अशा प्रकारे वेगवेगळे मेडिकल कॅम्प्स असतील स्वयंरोजगार शिबिर सातत्याने आम्ही लोकांमध्येच होतो आणि त्यामुळंच अगदी हो कमी वेळ आता तुम्हाला सर्वांना माहिती की निवडणुकीच्या उमेदवाराची घोषणा होत असताना बीडला मुद्दाम विलंब झाला आणि हा विलंब जेव्हा करण्यात आला तेव्हा मला सांगण्यात एक गोष्ट येत होती आणि ॲक्च्युअल जे करायचं होतं ते वेगळंच होतं आणि त्यामुळं ऐन शेवटच्या दिवशी फॉर्म भरण्याच्या दिवशी रात्री उशिरा हा मला अनेक घडामोडी घडल्यानंतर मला उमेदवारी भेटली आणि त्यानंतर पण पक्षांतर्गत जे विरोधक आहेत ते माझ्यापासून दूरच राहील आणि शेवटच्या दोन चार दिवसात हे लोक खरं तर काम करतोय असं त्यांनी दाखवलं पण कधीच ते मनातून माझ्यासोबत नव्हते मला एकत्रित जर बघितलं तर तुमची बैठक देखील आहे नगरपालिका निवडून काम होता पक्ष श्रेष्ठ देखील काही होते सगळ्यांचा निर्णय देखील झाला होता पण नेमकं दोन दिवसामध्ये असं काय झालं आणि जास्त हस्तक्षेप आला त्यामुळे आला नाही नाही मला जे सांगण्यात आलं होतं निवडणुकीच्या अनुषंगानं की तुम्हाला एवढं एवढं जबाबदारी असेल तर त्याप्रमाणे माझी तयारी होती आणि आपण बघताय सातत्याने बीड शहराच्या हद्दीमध्ये अनेक ठिकाणी सामाजिक कार्यक्रम असतील इतर कार्यक्रम असतील आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक सुखदुःखात असतो आणि विकासाचे काम करणं ते दर्जेदार करणं हे आमचा सततचा पाठपुरावा चालू असतो पण निवडणुकीत ज्यावेळेस बोलणी चालू होती त्यावेळेस बोललं एक जायचं आणि व्हायचं एक आणि कुठंच सुस्पष्टता नव्हती आणि त्यामुळं मी पण संभ्रमात होतो की एवढी निवडणूक जवळ आली तरी काय आम्हाला विचारणा होत नाही आहे काही धोरण काय पार्टीचं ते कळत नाही आणि हळूहळू असं मला जाणू लागलं की हे सगळं एक षडयंत्र आहे त्यामुळे याच्यातून बाहेर पडण्याचा मी निर्णय घेतला नगरपालिके गिरनगरपालिके सूत्र हे सूत्र पक्षांतर्गत जे माझे विरोधक आहेत त्यांच्या माध्यमातून सूत्र हलवले जातात आणि कुठंतरी मिसफिडिंग वाटतं वरच्या पक्षश्रेष्ठींना होत असावी त्यातून हे सगळं कृत्य महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका